हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांमुळे ओळखला जातो. हा महाराष्ट्र Chhatrapati Sambhaji महाराजांमुळे ओळखला जातो. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सगळे बहुजन महापुरुष ही तुमची माझी अस्मिता आहे. परंतु याच अस्मितांना वारंवार वेगळी वेगळी लोक ब्राह्मणी मानसिकतेतून, कारण मी आता ब्राह्मणी मानसिकतेतून का म्हणतोय याचं उत्तर तुम्हाला पुढच्या माझ्या एक दीड मिनिटामध्ये मिळणारच आहे. कारण आजपर्यंत शिवरायांची महापराक्रमाचा इतिहास ज्यावेळेस सांगितला जातो, दुसऱ्या बाजूला बदनामी करणारी माणसं हीच असतात. आणि इतिहासाचं सध्या इतकं ब्राह्मणीकरण झालंय की इतिहास जाणीवपूर्वक बदनाम सुद्धा केला जातोय, शौर्य झाकलं जातंय, पराक्रम झाकला जातोय, त्यांचं एक न्यायनीती पण झाकलं जातंय, त्यांचं स्वराज्यावर असलेली निष्ठा प्रेम सुद्धा सगळं झाकून टाकलं जातंय, त्यांना बदनाम केलं जातंय. आणि आज नागपूरच्या रेशीम बागेतला एक तुम्ही प्रशांत कोरटकर असं म्हणताय, तो व्यक्ती सत्तेमधल्या लोकांशी कनेक्टेड आहे अशी चर्चा केली जाते. परंतु एखादा Chhaava चित्रपट येतो, संभाजी महाराजांना 100% खरा न्याय देण्याचा प्रयत्न केला जातो आणि दुसऱ्या बाजूला 5-10% 10 सेकंदापुरता मग सरदार असतील, मावळे असतील किंवा महाराणी असतील, यांचा अख्खा इतिहासच बदनाम केला जातो, त्यांना विलन केलं जातं. आम्हाला राग येत नाही. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी महाराणी सोयराबाई साहेब यांना एकदम विलन दाखवलं जातं. त्या कशा बसतात, पान खातात, चुना कशा लावतात, त्यांची बॉडी लँग्वेज कशी आहे, त्यांच्या चेहऱ्याचे हावभाव कसे आहेत, स्वतःच्या मुलाला संभाजी राजाला आता संपून टाका म्हणण्यापर्यंतचे डायलॉग Chhaava चित्रपटामध्ये असतात. कुणालाही राग येत नाही. आम्हाला राग कसलाच आला नाही. आम्ही चित्रपट पाहतोय, आम्ही 500 कोटी रुपये त्या लक्ष्मण उतेकराच्या मड्यावर घालतोय. आणि दुसऱ्या बाजूला ज्यावेळेस खरा इतिहास वेगळा आहे असं कोल्हापूरचे इतिहास संशोधक इंद्रजित सावंत सांगतायत, संभाजी ब्रिगेड सांगते, पुरुषोत्तम खेडेकर साहेब सांगतायत, इतर इतिहासकार सांगतायत, तुम्ही आम्ही ताकदीनं खरा इतिहास मांडण्याचा प्रयत्न करतोय. साहेब होतंय काय? खरा इतिहास दाबला जातोय आणि खोटा इतिहास मांडला जातोय. ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वराच्या इथं कोणी पकडून दिला हा चर्चा होते, चित्रपटात गणोजी आणि कान्होजी नाव सांगितले जातात, ते संभाजी राजांचे मेहुणे सुद्धा सांगितले जातात. सगळ्यांना माहिती आहे ते शिर्के आहेत. शिर्के नाव हाईड केलं म्हणून काय झालं हो? दिग्दर्शक म्हणतात आम्ही शिर्के नाव कुठं घेतलं? अहो इतिहासात दादोजी कोंडदेव नाव घेतलं, कुलकर्णी कुठं सांगितलं? कृष्णाजी भास्कर सांगितलं, कुलकर्णी कुठं सांगितलं? ज्या कृष्णाजी भास्कर कुलकर्णीनं जो म्हणजे अफजल खानाचा वकील म्हणून काम करतोय, जो शिवरायांच्या डोक्यावर आयुष्यातला पहिला वार करतोय, रक्त सांडतोय, तो कुलकर्णी आम्हाला सांगितला नाही. इथं सुद्धा चित्रपटामध्ये तशाच पद्धतीनं दाखवलं गेलं. दिग्दर्शक म्हणतोय आम्ही शिर्के नाव कुठं सांगितलं? अक्का सरदार पिलाजी राजे शिर्के आणि गणोजी शिर्केंची अख्खी म्हणजे फॅमिली किंवा तो अख्खा वंशच गद्दार ठरवण्याचा प्रयत्न केला. खरे गद्दार कोण होते? चित्रपटात आम्ही अख्खा इतिहास चाळला. आज सुद्धा पुण्यात पत्रकार परिषद घेऊन सांगितलं, कुठंही शिर्केंनी संभाजीराजांना पकडून दिलं किंवा महाराजांसोबत गद्दारी केली, स्वराज्यासोबत गद्दारी केली, एकही पुरावा नाही. ब्रिटिशांनी लिहून ठेवलंय त्या फ्रान्सिस मार्टिननं त्याच्या रोजनिशीमध्ये, डायरीमध्ये समकालीन पुरावा आहे. जे देशकावलीमध्ये सांगितलंय संभाजी राजांना पकडून दिलं, पण कुणी? चिटणीसांनी, सरकारकुनांनी. यांची नावं पुढे येऊ द्या. अहो, शिवाजी महाराज हयात असताना कोणी काड्या करत होते? कोण अनाजी पंत आणि त्याची पिलावळ होती? संभाजी राजांनी आपल्या स्वराज्याच्या दाखल्या धन्यांनी सगळ्या अनाजी पंतांना त्या हत्तीच्या पायाखाली दिलं. त्याचा बदला ते आजपर्यंत घेत आहेत, आम्हाला कळायलाच तयार नाही. कोरटकर ज्यावेळेस इतिहास संशोधकांना फोन करतो, कारण आपण शिर्के गद्दार नाहीत हे सांगत असताना खरा इतिहास मांडतोय, आणि इंद्रजीत सावंत इतिहास संशोधक आहेत, संभाजी महाराज शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर करतात, शाहू महाराजांचा, महाराणी ताराबाईंच्या इतिहासाचा जागर करतात, खऱ्या इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतात. हा रात्री कोरटकर नागपूरचा 12 वाजता फोन करतोय आणि म्हणतोय हिशोबात राहा, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतोय. शिवाजी महाराजांना एकदा, दोनदा, तीनदा अत्यंत वाईट पद्धतीनं बोलतोय. मित्रांनो, तुम्ही आम्ही शिवप्रेमी आहोत, लाज वाटली पाहिजे. आपण ऑडिओ क्लिप ऐकताना रक्त असं सळसळ करतं. आपल्या राजाला काय काय बोललाय तो, संभाजी राजांबद्दल किती वाईट तो प्रशांत कोरटकर बोललाय, एकालाही राग आला नाही, अजून एखाद्याची पण तक्रार नाही. त्याला अटक झाली पाहिजे. फक्त इंद्रजित सावंतांनी गुन्हा दाखल केलाय त्यांना शिवीगाळी केली म्हणून. शिवप्रेमी झोपलेत का? सो कॉल्ड हिंदुत्ववादी, हिंदू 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 म्हणून हिंदुत्ववाद्यांनी आमच्या सगळ्या पोरांना भडकवलंय. कुठे आहेत ते? जर हिंदू म्हणून फक्त प्रशांत कोरटकर ब्राह्मण म्हणून तुमच्या राज्याची बदनामी करतोय, इंद्रजित सावंत कोण आहेत? हिंदू नाहीत का? मग त्याला जीवे मारण्याची धमकी कशी काय दिली जाते? शिवाजी महाराज, संभाजी महाराज हिंदू नाहीत का? त्यांना काय इतकं वाईट बोललं जातं? याचं आत्मपरीक्षण करा, डोकं चालणार नाही. एवढ्यावरच नाही मी थांबणार. तो अजून पुढे काय काय बोललाय, तो इतका इतिहासाबद्दल वाईट बोललाय.
इतकं दुर्दैवी आहे, एकाला सुद्धा राग आला. लोक अशी आहेत, सगळ्यांना Chhaava चित्रपट आवडला, त्या सभागृहात प्रचंड मोठ्या मोठ्या घोषणा देत आहेत, छातीवर हात ठेवून मोठ्या मोठ्या शिवाजी महाराजांच्या जयघोष करणाऱ्या त्या ठिकाणी आरोळ्या देत आहेत. पण कोरटकर शिवरायांबद्दल, संभाजीराजांबद्दल जाहीर तोंडाने बोलला. तो जो अनाजी पंत आहे, जो 400 वर्षापूर्वी काड्या करत होता आणि छळत होता, आधुनिक अनाजी पंत कोण आहे? कोण कोरटकरला वाचवतंय? कोरटकरची हिंमत कशी काय झाली? कोणीच विचार करत नाही. घसा ताणून बोलतोय, बेंबीच्या देठापासून बोलतोय. आजपर्यंत 4 दिवस झालं धमकी देऊन तो शेवटी मी नाही मी नाही म्हणून फरार झाला तो कोरटकर. कुणाचा जावई आहे, कुणाशी त्याचे लागे बांधे आहेत, इतका तो शिवद्रोही कसा काय झाला? याच्या अगोदर सुद्धा सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी, मग तो श्रीपाद छिंदम असू द्या, राहुल सोलापूरकर काल परवा शिवाजी महाराजांबद्दल, डॉक्टर आंबेडकरांबद्दल वाईट बोलला, संभाजी ब्रिगेडनं पुण्यामध्ये तक्रार दिली, नाही गुन्हा दाखल झाला. पोलीस आयुक्तांना सांगितलं होत नाही. बघा यांची हिंमत, मंत्रालयापासून नागपूरच्या रेशीमबागेपर्यंत सगळ्यांची कनेक्शन आहेत. राहुल सोलापूरकर संघाच्या सरसंघचालकासोबत जेवण झोडतोय, गुन्हा नाही दाखल झाला. आज तिसरा भाजपचा शिवरायांबद्दल इतकं वाईट बोलतोय, आम्हाला राग येत नाही आणि तो पळून जातो. नागपूरच्या जंगलात आहे का शोधा, मध्य प्रदेशमध्ये इंदूरमध्ये गेला कसं काय? नागपूरला कोल्हापूरचे पोलीस जाईपर्यंत सरकारच्या आशीर्वादाने राहुल सोलापूरकरला पोलीस संरक्षण दिलं जातं गुन्हेगाराला, सरकारच्या आशीर्वादाने प्रशांत कोरटकरला संरक्षण दिलं जातं. मग पोलिसांच्या संरक्षणामध्ये कोरटकर तिकडं पळून गेला का नसेल? सगळं संशयास्पद आहे, दुर्दैव याचं आहे, आम्ही शंड झालोय. पण मित्रांनो, आज जर तुम्ही गप्प बसलात, आजपर्यंत इतिहास बदनाम केला पाठ्यपुस्तकातून, कथा, कादंबऱ्या, नाटकातून, राम गणेश गडकरी पासूनची पिलावळ भारजी पेंढारकर पासून आजपर्यंत यांच्या डोक्यात घाणेरडी आहे. थोरातांची कमळा आली कुठून हो? मोहित्याची मंजुळा आली कुठून हो? दारुडे आणि बदफैली दाखवले कुणी हो? राग येत नाही आम्हाला. आमच्या राजाबद्दल असं लिहिलं जातं, बोललं जातं, सांगितलं जातं, मांडलं जातं, फोनवर धमक्या दिल्या जातात. मित्रांनो, तुम्ही आम्ही आज गप्प आहोत, उद्या तुमची लहान पिढी ज्यावेळेस मोठी होईल आणि ज्यावेळेस आत्ताचा इतिहास चाळेल त्यावेळेस म्हणतील, पप्पा तुम्ही काय या विषयावर बोलले नाही, तुम्ही तर स्वतःला शिवप्रेमी म्हणून घेता, का शंड झाल्यासारखे गप्प बसलात, का हातात बांगड्या भरल्या होत्या का, काय उत्तर द्याल तुमच्या तुमच्या पोराबाळांना? म्हणून सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने या देशाच्या संविधानानं तुम्हाला हक्क अधिकार दिलाय. एक कागद घेऊन फक्त तक्रार अर्ज द्या, व्हिडिओ ऑडिओ मध्ये काय सांगितलंय, तुम्हाला राग येऊ द्या, आपल्या राजाबद्दल बोललंय, तो कुठल्याही वेळात पळून जाऊ द्या, तो कुठल्याही ठिकाणी पळून जाऊ द्या, त्या सगळ्यांना मी या माध्यमातून एवढंच सांगतो, त्याला वाचवणारे, त्याच्या पाठीशी असणारे किंवा त्याचे मास्टर माइंड आका, मग नागपूरमध्ये बसू द्या किंवा मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये बसू द्या, त्या सगळ्यांना तुम्ही जर गुन्हे दाखल केले, तक्रार दाखल केले, तुम्ही संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते असू द्या, शिवप्रेमी असू द्या, मराठा क्रांती मोर्चेच्या असू द्या, कुठल्याही जाती धर्माच्या असू द्या, आपल्या शिवाजी महाराजांसाठी, आपल्या संभाजी महाराजांसाठी तुम्हाला आता या कोरटकरला कायद्याच्या कचाट्यात अडकावं लागेल. आज जर नाही केलं ना साहेब, म्हातारी मेलेचं दुःख नसतं, काळ सोखावतो, हे सगळे मानगुटीवर बसतील. म्हणून कुठल्याही बिळात लपू द्या, कायद्याच्या कचाट्यात अडकल्यावर तो नागपूरचा नाग हा बिळातून बाहेर आल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला कठोर शासन करावं लागेल. कठोर शासन करण्यासाठी जे जे पावलं उचलावे लागतील कायदेशीर मार्गाने ते उचलावेत, एवढीच माझी हात जोडून विनंती आहे.
अतिशय सुंदर असं प्रबोधन सन्माननीय संतोषभाऊ शिंदे आपण महाराष्ट्रातील प्रेक्षकांसाठी केलेलं आहे. आपण फेसबुकच्या माध्यमातून लाईव्ह जोडलेला आहात. महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने महापुरुषांची बदनामी केली जाते आणि याचा सर्रास पारा एका समाजाकडून वाचला जातोय. वारंवार अशी चुकी का आणि कोण आणि कशासाठी करतोय हा विषय गंभीरतेने आपण या विषयावरती विचार केला पाहिजे, चिंतन आणि मनन केलं पाहिजे. बांधवांनो, सर्वच महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांपासून बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत, अण्णाभाऊ साठेंपर्यंत सर्वच महाराष्ट्रातील आपली अस्मिता आहे. या महापुरुषांचा सन्मान आणि सन्मानाचा जागर आपण केला पाहिजे, तो जपला पाहिजे. आणि जे जे कोणी आपल्या महापुरुषांचा अपमान करत असतील त्यांना ठेचण्याची वेळ आज आलेली आहे. संतोष भाऊ शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, समग्र महाराष्ट्रामध्ये या हरामखोरांवरती, या नराधामांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. किमान तुमच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, संभाजी महाराजांबद्दल, मासाहेब जिजाऊंबद्दल, बाबासाहेबांबद्दल जर आदर असेल तर आपण सर्वजण मिळून या महाराष्ट्रामध्ये अशा लोकांवरती तात्काळातल्या तात्काळ गुन्हे दाखल करावेत अशी विनंती आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. येणाऱ्या काळामध्ये नवनवीन विषय घेऊन आपण आपल्या व्यासपीठावरची चर्चा करणार आहोत. तत्वता या ठिकाणी थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम बांधव.
खर तर मित्रांनो, आतापर्यंत आम्ही चर्चा करतोय, मागची लाईट, आतापर्यंत आम्ही बोलतोय, मांडतोय, सांगतोय, परंतु मला एवढंच सांगायचंय, की इतिहास असा सहजासहजी घडलेला नाही, इतिहास असा सहजासहजी वाचला जाऊ शकत नाही, बदनाम केला जाऊ शकत नाही, त्याला प्लॅनिंग केलं जातं. कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या धर्माचा आहे, कोण कुठल्या कशा पद्धतीनं बदनामी करतोय हे तुम्हाला आम्हाला पूर्वी कळत नव्हतं, आता कळायला लागलंय. इतिहासात वाद लावले जात आहेत. इतिहासामध्ये वाद लावून काही तथाकथित लोक तमाशा पाहत बसलेत. आमची लोक चिकित्सा करत नाहीत. राज्यकर्ते हे इतिहासापासून फार लांब आहेत, इतिहास वाचतच नाहीत तर लांब असणारच आहे. काही दिवसापूर्वी पुरंदरेंनी शिवाजी महाराज सांगितला असं म्हणणारी लोक सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आजही राज्यकर्ते म्हणून जिवंत आहेत, याचं दुर्दैव आहे. का हो, 400 वर्षापूर्वीचे महापराक्रमी शिवाजी महाराज एका कुठल्या तरी व्यक्तीनं शिवाजी महाराजांच्या नावावर जागर केला, पैसे कमवले आणि चांगला वाईट इतिहास सांगितला. फक्त एका व्यक्तीमुळे शिवाजी महाराज महाराष्ट्राला कळले का? परंतु हे तुमच्यावर बिंबवलं जातंय. नेता कुठल्याही पक्षाचा असू द्या, तो विचारांचा आहे का हे अगोदर तपासणं गरजेचं आहे. गावखेड्यामध्ये सर्वसामान्य माणूस म्हणून राहणारा तुमचा आमचा समाज आजपर्यंत पोटाची खळगी भरण्यासाठी नव्हता इतिहास वाचत, नव्हता चिकित्सा करत, नव्हता बोलत, नव्हता मांडत. आता बोलायला लागलाय, चिकित्सा करायला लागलाय. आणि तुम्ही 3 वाजताची आमची पत्रकार परिषद मी युट्यूबला टाकलेलीच आहे, तुम्ही एकदा पहा. इतिहासात कसा इतिहास बदनाम केला जातो आम्ही पुराव्यानिशी मांडलंय. फक्त आम्ही इतिहास चांगल्या पद्धतीनं सांगू शकत नाहीत. दुर्दैव याचं आहे, जे आपल्या विचारधारेचे चळवळीचे वक्ते म्हणून तयार झाले ते नंतर सगळे दुकानदार झाले, ते सुद्धा खरा इतिहास माहिती असून सुद्धा बोलत नाहीत. आज लढाई फार महत्वाची आहे. चर्चा नुसती घडून आणून किंवा घशा निसता बोलून बोलून कोरडा होऊन चालणार नाही. बिंबीच्या देठापासून ज्यावेळेस पोट तिडकीनं सांगितलं जात आहे, आता पेटून उठण्याची गरज आहे, आता एकत्र येण्याची गरज आहे आणि आता जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची गरज आहे. म्हणून हे नुसतं मांडून बोलून चालणार नाही. जे बोलतायत त्यांना पाठीशी राहा, जे मांडतायत त्यांच्या सोबत राहा, जे काहीतरी करतायत त्यांच्या सोबत सगळे एकत्र मिळून लढल्याशिवाय आता शांत बसता येणार नाही. म्हणून लढणाऱ्यांच्या संपर्कात राहून शेवटच्या टोकापर्यंत प्रत्येक माणसापर्यंत आपण शिवविचाराचा जागर करूया, एवढीच माफक अपेक्षा आहे. सोबत राहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, शेवटपर्यंत पहा, फॉलो करा. छत्रपती शिवाजी महाराज की म्हणल्यानंतर एकत्र मिळून नुसता जय जरी म्हणायला लागलो तरी 12 हत्तीचं बळ प्रत्येक तुमच्या माझ्या शिवप्रेमींच्या मनात येईल. फक्त तुम्ही आम्ही एकत्र मिळून महाराज की जय म्हणणं गरजेचं आहे. यासाठी एकत्र येऊया आणि खरा इतिहास सांगण्यासाठी प्रयत्न करूया, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. शेअर करा, फॉलो करा आणि संपर्कात राहा. धन्यवाद. जय शिवराय.